नंदुरबार जिल्ह्यातल्या सातपुडा पर्वतरांगांमधील वालंबा, डाब आणि तोरणमाळ परिसरात तापमानात मोठी घट झाल्याने थेट दवबिंदू गोठल्याचा प्रकार समोर आला आहे. दवबिंदू गोठल्याने गवतांवर बर्फाची चादर पसरल्याचे चित्र दिसून आले. यासोबतच चारचाकी वाहनांच्या टपावर बर्फ जमा झाल्याचे पाहायला मिळत आहे. गेल्या काही वर्षापासून या भागात तापमानात मोठ्या प्रमाणात घट होत असल्याने अशा पद्धतीने दवबिंदू गोठून बर्फाची चादर होत असल्याचे चित्र वारंवार दिसून आले आहे. अशातच कडाक्याच्या थंडीने सातपुडा पर्वतरांगांमध्ये सकाळी उशिरापर्यंत शेकोट्या पेटत असल्याचे चित्र आहे. गेल्या 48 तासात नंदुरबारमधील सातपुडा परिसरात भागात तापमानात 8 अंश सेल्सिअसपर्यंत घट झाल्याचे पाहावयास मिळाले होते. अशातच सातपुड्याच्या पर्वतरांगांमध्ये सपाटी भागापेक्षा तापमानात 4 ते 5 अंशांपर्यंत खाली आलेलं आहे. राहुल सुतार, धडगाव तालुका प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.